तुम्ही चिकू आवडीने खातात का? पण त्यामागचे आरोग्यदायक फायदे तुम्हाला माहिती आहेत का? जर नाही तर त्यामागचे आरोग्यदायक फायदे काय आहेत हे तुम्ही जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच. कारण चिकू म्हणजे एक गोड फळ नाही तर एक नैसर्गिक औषध आहे. चला तर मग जाणून घेऊया चिकू खाण्याचे फायदे. चिकू म्हणजे पचनासाठी वरदान. चिकूमध्ये नैसर्गिक फायबर भरपूर असते, जे अपचन, गॅस आणि बद्धकोष्ठता यासारख्या त्रासांपासून आपला बचाव करते. म्हणजेच जेवणानंतर चिकू एक परफेक्ट डेझर्ट. चिकू म्हणजे त्वचेला नैसर्गिक ग्लो. चिकूमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई असते, जे त्वचेला उजळ आणि निरोगी बनवते. नियमित खाल्लं तर नैसर्गिक ग्लो म्हणजेच नो मेकअप लुक. चिकू रक्तशुद्धी आणि हिमोग्लोबिन वाढवतो. चिकूमध्ये लोह असल्यामुळे ते हिमोग्लोबिन वाढवते, त्यामुळे चक्कर, थकवा यासारख्या समस्या दूर होतात. चिकू खाल्ल्याने आपली हाडे मजबूत होतात. चिकूमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह ही त्रिमूर्ती आहे, जी आपल्या हाडांसाठी उत्तम आहे, विशेषतः लहान मुले आणि वृद्धांसाठी. खाल्ल्याने नैसर्गिक ऊर्जा मिळते. अचानक थकवा येतोय तर एनर्जी ड्रिंक नको, चिकू खा. चिकूमधले नैसर्गिक साखर शरीरातील एनर्जी झपाट्याने वाढवते. चिकू खाणे डोळ्यांसाठी देखील लाभदायक आहे. चिकूमध्ये असलेल्या व्हिटॅमिन ए मुळे डोळ्यांचे आरोग्य राखले जाते. स्क्रीनसमोर काम करणाऱ्यांसाठी चिकू म्हणजे एक वरदानच. चिकू खाल्ल्याने तणाव देखील कमी होतो. चिकू खाल्ल्याने मेंदू शांत होतो. त्यामध्ये असलेल्या नैसर्गिक घटकांमुळे तणाव कमी होतो आणि मूड देखील सुधारतो. पाहिलं ना एवढं गोड आणि एवढं उपयुक्त फळ. आता चिकू बघितला की फक्त खाण्याचा नाही तर हेल्दी विचार येईल. असेच आरोग्यदायक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.